इथल्या 8 वर्षाच्या मुलीवरती 20 रुपये देऊन बलात्कार केला जातो. 4 वर्षाच्या मुलीला बदलापूरमध्ये न्याय मिळत नाही, 12 तास तिला पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागतं. तेव्हा चालून जेव्हा नागरिक सगळे रेल्वे पटरीवरती उतरून दगडफेक करतात, रेल्वे रोको करतात, तेव्हा 12 तासानंतर FIR दाखल करून घेतले जाते. तेव्हा माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान गृहमंत्री असणारे devendra fadnavis साहेब हेच यास जबाबदार. आणि जर हिंदू हिंदू करत असेल तर ओपन चॅलेंज आहे देवेंद्र फडणवीसांना. AKSHAY RAUT निवडणूक होईपर्यंत इथंच आहे. कधी सांगा, ठिकाण तुमचं, भाषा तुमची, चर्चा करायला हिंदू धर्मावरती तयार आहे. योगींनी आमच्याकडे येऊन आम्हाला शिकवू नये. आम्ही महाराष्ट्रातले, संतों की पावन भूमि महाराष्ट्र से हम युवा हमारे महाराष्ट्र को अच्छी तरीके से जानते हैं. योगी जी, आप अपना राज्य संभालो, हम हमारा राज्य संभालेंगे. UPSC करणाऱ्या मुलांचा सिलेबस हा जो काही आहे आणि त्यांना आता अशा योजना दाखवल्या जातात, असा अभ्यासक्रम दाखवला जाते की 2014च्या पहिले काही झालंच नव्हतं, 2014च्या नंतरच सगळं काही झालं. असं वाटते मला की UPSCचा सिलेबस तयार करण्यासाठी कंगना राणावत तिथं बसवलेली आहे का?
महाराष्ट्र निवडणुकीचे जे आहे मतदान 20 तारखेला असणार आहे आणि महाराष्ट्र जसं जसं प्रचार वाढतात तसं तसं जे आहे आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू झालं आहे. महाराष्ट्र एकंदरीत जे आहे असं वाटलं नव्हतं की धर्मावर हा महाराष्ट्र निवडणूक होणार आहे, मात्र हा नारा महाराष्ट्रात सुरू झाला की बटेंगे तो कटेंगे. काँग्रेसचे आपल्यासोबत काहीतरी कार्यकर्ता आहे आणि त्यांच्याशी चर्चा करूया की जे भाजप सध्या बटेंगे नाही कटेंगे असं जे नारा लावताय त्यावर यांचं काय मत आहे. दादा, काय सांगाल, बटेंगे तो कटेंगे, हिंदूंना सीधा टार्गेट करून सांगताय की तुम्ही जर भाजपला वोट दिले नाही तर कटोगे.
अगदी बरोबर आहे, बटेंगे तो कटेंगे, कारण की भारतामध्ये 85% हिंदू समाज आहे. त्या हिंदू समाजाचा सिलेंडर यांनी महाग केलेला आहे. आतापर्यंत devendra fadnavis साहेब महाराष्ट्र राज्याचे पूर्ण वेळ 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले. त्यांच्या मतदारसंघाची परिस्थिती मला वेगळं सांगण्याचं काम नाही. खड्ड्यात रस्ते आहे की रस्त्यात खड्डे आहे हे सुद्धा शोधावं लागतं. इथल्या 8 वर्षाच्या मुलीवरती 20 रुपये देऊन बलात्कार केला जातो. 4 वर्षाच्या मुलीला बदलापूरमध्ये न्याय मिळत नाही, 12 तास तिला पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागतं. तेव्हा चालून जेव्हा नागरिक सगळे रेल्वे पटरीवरती उतरून दगडफेक करतात, रेल्वे रोको करतात, तेव्हा 12 तासानंतर FIR दाखल करून घेतले जाते. तेव्हा माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान गृहमंत्री असणारे devendra fadnavis साहेब हेच यास जबाबदार आहे. आणि मला सांगायचं आहे, बटेंगे तो कटेंगे. कोण बटेंगे, कोण वाटला जाणार आहे? हे सगळं निवडणुकीत गेल्या इतक्या वर्षात काहीच केलं नाही, म्हणून हिंदूंना पुढे करायचं, पण हिंदूंच्या पोरांच्या हाताला काम द्यायचे नाही, हिंदूंच्या महिलांना सुरक्षा द्यायची नाही, हिंदूंच्या पोरांच्या शिक्षणाला सुरक्षा द्यायची नाही, त्यांच्या शाळा बंद करायच्या, हे धोरण आहे. हिंदू समाज सुद्धा आता जागृत झालेला आहे. माझ्या गळ्यात माळ आहे, मी कीर्तनकार आहे, मी कीर्तनकार आहे, पण माझ्या तुकोबारायांनी सांगितलं होतं, जर वेळ आली आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हे तुकाराम महाराजांनी तेव्हा सांगितलं होतं. तुकारामांची गाथा तरी यांच्या पाठ आहे का? आणि जर हिंदू हिंदू करत असेल तर ओपन चॅलेंज आहे देवेंद्र फडणवीसांना. AKSHAY RAUT निवडणूक होईपर्यंत इथंच आहे. कधी सांगा, ठिकाण तुमचं, भाषा तुमची, चर्चा करायला हिंदू धर्मावरती तयार आहे.
दक्षिण पश्चिममध्ये आपण जे आहे प्रचार करत आहात, एकंदरीत जे आहे तुम्ही नॅशनल लेवल हा पूर्ण निवडणूक केलेली आहे. एकच योगींना नागपुरात आले, तेही त्या त्याच प्रचार करतायत. हिंदूंना एकंदरीत सांगण्यात येतं की काँग्रेस जे आहे हिंदुत्व विचार करत नाही, जितके लोक आहेत ते जे लोक आहेत ते हिंदूंच्या विरोधी आहे, असंच प्रचार जे आहे काँग्रेसच्या विरोधात केला जात आहे. यावर काँग्रेस कसं काय उत्तर देत आहे?
आता तुम्ही योगींचं नाव घेतलं, योगी हे भगवा कपडा घालतात, बरोबर? भगवा कपडा घालणारी लोक आपल्या घरातला कुठलाही व्यक्ती जर मरण पावला तर त्याच्या अस्त्या नदीत सोडतो आपण, बरोबर? पण तुम्ही जर बघितलं कोरोनाच्या काळामध्ये योगी साहेबांच्या राज्यात ह्या अस्त्या नाही तर लाश जे देह जे होते, मृत जे होते लोक, त्या लाशा सगळ्या नदीमध्ये वाहत होत्या. आम्हाला प्रश्न विचारायचा आहे, योगी साहेब तुम्ही योगायोगानं मुख्यमंत्री झाले, तुम्ही तिकडे सत्यानाश केला, तुमचा सत्यानाश तिकडेच ठेवा. तुमच्या भगव्याखाली त्याग नाही आहे, बंदूक आहे. आमच्या भगव्याखाली त्याग आहे. आमच्या अंगावरती असणारा भगवा बुद्धांचा आहे, आमच्या अंगावरती असणारा भगवा त्यागाचा आहे, आमच्या अंगावरती असणारा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आहे. हा योगींना आम्हाला संदेश द्यायचा आहे. योगींनी आमच्याकडे येऊन आम्हाला शिकवू नये. आम्ही महाराष्ट्रातले संतों की पावन भूमि महाराष्ट्र से हम युवा हमारे महाराष्ट्र को अच्छी तरीके से जानते हैं. योगी जी आप अपना राज्य संभालो, हम हमारा राज्य संभालेंगे.
आपण दक्षिण पश्चिमला जे आहे प्रचार करत आहात, काय तुम्हाला वाटतं जनतेमध्ये? कारण की एकंदरीत हा गड मानला जातोय देवेंद्र फडणवीसांचा, एकंदरीत सहाव्यांदा मुख्य जे आहे इथून जिंकून येण्याची शक्यता त्यांची आहे असं लोक म्हटलं जात आहे. तुम्ही प्रचार करता प्रफुल्ल गुडधे पाटीलसाठी, लोकांचं काय कल आहे?
देवेंद्र फडणवीसांचा गड आहे असं म्हटलं गेलं, बरोबर? पण गड कसा आहे हे काय लोकांना सेना समजतात? गड नाही आहे. गड जर असेल तर देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत महिलांना चिवडा का वाटला, भांडे का वाटले, 1500 रुपये का दिले? अरे एवढंच नाही, महिलांच्या हातावर मेहंद्या काढून दिले देवेंद्र साहेबांनी. इतकं खाली पडलं यांचं राजकारण. आणि राहिलं गड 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 गड, आता गडावरती कोणी गणपती राहिलेला नाहीये. इथं लोकांच्या हातातला आहे, यांचा गड आहे. गड हा राजाचा असतो आणि लोकशाहीत राजाला कुठलं स्थान नाही आहे. लोकांच्या हाती हे राजकारण गेलेलं आहे. आणि निवडणुकीचा जे रिझल्ट तुम्ही म्हणता, मी निकाल आजच सांगतो, आजच निकाल सांगतो, कमीत कमी 20 ते 25 हजार मतांनी प्रफुल्ल गुडधे निवडून येत आहेत. कारण याचं कारण पण आहे का, याचं कारण पण आहे का की कसे निवडून येत आहेत? तर ओबीसी समाजातला कुणबी समाज जो आहे, या कुणबी समाजाला कुत्रा म्हटलं तरी कुणबी समाज ऐकून घेणार आहे का? कुणबी समाजांना 500 रुपयात विकल्या जातात असं म्हटलं, ते कुत्र्यासारखे कुठेतरी मुतारी करतात असं म्हटलं गेलं. कुणबी समाजावर असं अभद्र वाक्य केल्यानंतर सुद्धा devendra fadnavis साहेब शब्दही बोललेले नाहीत आणि जर ते बोललेले नाहीत, त्याच्यावरती माफी मागितलेली नाही, तर देवेंद्र फडणवीसांना इथला कुणबी समाज जागा दाखवणार आहे. तो कुणबी समाज 75% आहे, सॉरी 75,000 समाज तो या दक्षिण पश्चिम मध्ये आहे, वोटर आहे. 75,000तला एकही कुणबी, मी स्वतः कुणबी आहे, एकही कुणबी हा देवेंद्र फडणवीसांना मतदान करणार नाही आहे, हे लिहून घ्या तुम्ही.
काँग्रेसचं नेरेटिव्ह आहे, भाजप असा प्रचार करते की नेरेटिव्ह संविधानात तो संपलाय, आता ते तो संविधानात नेरेटिव्ह राहिलेला नाही आहे आणि आता काँग्रेस त्या नेरेटिव्हवर मत मागवू शकत नाही, म्हणजे काँग्रेस अशीच कमजोर झालेली आहे.
अगदी बरोबर की संविधानाचा मुद्दा राहिलेलाच नाहीये, संविधानाचा मुद्दा संपलेला आहे. कारण आहे, कारण की संविधान सुरक्षित कुठं झालं, जिथं आम्ही नरेंद्र भाऊ साहेबांना, ते नरेंद्र मोदी साहेबांना कार्यक्रम दाखवला, तरी पण पुढच्या काळामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये संविधानासोबत कसा व्यवस्थितरित्या खिलवाड केला गेलेला आहे.
त्यांना बहुमत मिळून दिलं. बहुमत.
UPSC करणाऱ्या मुलांना तुम्ही विचारा, माझ्यासोबत गोपाल गावंडे नावाचा पोरगा आहे, UPSC करणाऱ्या मुलांचा सिलेबस हा जो काही आहे आणि त्यांना आता अशा योजना दाखवल्या जातात, असा अभ्यासक्रम दाखवला जाते की 2014च्या पहिले काही झालंच नव्हतं, 2014च्या नंतरच सगळं काही झालं. असं वाटते मला की UPSCचा सिलेबस तयार करण्यासाठी कंगना राणावत तिथं बसवलेली आहे का? सध्या संविधानाचा जो मुद्दा आहे, तर संविधान हे खरोखर धोक्यात आहे, असं नाही की धोक्यात नाही, धोक्यात आहे, पण त्याची कुठेतरी त्याचा धोका हा लोकसभेमध्ये कमी केला, विधानसभेमध्ये तो धोका डायरेक्ट नाहीसा करायचा आहे, यासाठी विधानसभेची निवडणूक आहे.
बरं, काँग्रेसवर एक आरोप जे आहे आता शेड्यूल कास्टचे जे लोक आहेत किंवा शेड्यूल ट्राईबचे लोक हे लावत आहेत, वर्गीकरणावर सर्वात इम्पॉर्टंट विषय आहे. काँग्रेस आता यावर काही स्पष्टीकरण देताना दिसत नाही. वर्गीकरणावर भारत बंद आंदोलन झाला, वर्गीकरणावर शेड्यूल कास्ट असेल किंवा शेड्यूल ट्राईबचे लोक असेल ते रस्त्यावर आले. काँग्रेसने तोच वर्गीकरण जे आहे ते तेलंगणा कर्नाटकवर लावून दिलेलं आहे. म्हणजे काँग्रेस वर्गीकरणात समर्थनात आहे असा नेरेटिव्ह जे आहे ते समोर येत आणि शेड्यूल कास्टचे खूपसे लोक जे आहेत त्याच्या विरोधात आहेत.
हा मुद्दा जेव्हा आपण बोलतो तेव्हा राहुल गांधींनी आणि काँग्रेस पक्षाने हे सांगितलं की इथं जातीगत जनगणना झाली पाहिजे पहिलं, आणि विभागीकरण जे आहे तुम्ही म्हणताय, तर आज नागपूरमध्ये जर आपण बघतो तर तेव्हा आपल्याला दिसतं की वंचित समाज असेल, दलित समाज असेल किंवा इतर वर्ग असेल, ही सगळी लोक यांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीसांना पराभूत करण्यासाठी आपल्याला एकत्रित यायचं आहे. वंचित पक्षाला सुद्धा एक 1500 ते 2000 मतं घेऊन तो बाजूला होईल, पण बाकी सगळी मतं बाबासाहेबांच्या विचारांवरती चालणाऱ्या प्रफुल्ल गुडदे पाटलांचं जे स्लोगन आहे, वारसा सत्याचा मार्ग संविधानाचा, तो मार्ग घेऊनच इथला दलित समाज सुद्धा प्रफुल्ल गुडदे पाटलांसोबत चालणार आहे. याचं कारण असं, कारण की संविधानाचाच मार्ग सातत्यानं गेल्या 25 वर्षांपासून गुडदे परिवारात दिसलेला आहे.
नाही नाही, ज्या संविधानावर आपण शेड्यूल कास्टच्या लोकांचं मत मागत आहात, वर्गीकरणावर तो समाज एकजूट होतो, त्यावर काँग्रेसची भूमिका योग्य दिसत नाहीये, काँग्रेसची भूमिका स्पष्ट दिसत नाहीये. तेलंगणा किंवा कर्नाटकमध्ये आपण लागू करता, मात्र महाराष्ट्रात त्या संदर्भात बोलत नाही. नॅशनल लेवलवर आपली काय भूमिका असणार आपण ते बोलत नाही. आपण समर्थनात आहात की विरोधात आहात? आपल्याला जेव्हा हा प्रश्न केला जातो तेव्हा आपण म्हणता की जातीगत जनगणना करा, पण त्याच्या आधी आपण तेलंगणा आणि कर्नाटक लागू करता, याच्यावर काय स्पष्टीकरण?
याचं स्पष्टीकरण एकच आहे, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये काँग्रेसची सरकार आहे, महाराष्ट्रात काँग्रेसची सरकार नाही. आणि राहिलं बोलत नाही कुठंच, तर न्यूज चॅनलवाले राहुल गांधीचे भाषण दाखवत नाहीत.
नाही, तुम्ही महाराष्ट्र सरकार आली तर वर्गीकरण लागू कराल असं म्हणताय का? आपली ही भूमिका आहे का?
वर्गीकरण लागू नाही, जनगणना होईल आणि जनगणनेनुसार जे काही योग्य असेल, भारतीय संविधानाच्या नुसार जे योग्य असेल तोच न्याय दिला जाईल.
वर्गीकरण योग्य आहे की नाही आहे हाच प्रश्न आहे आपला.
वर्गीकरण जे तुम्ही जातीगत वर्गीकरण म्हणताय,
आरक्षणाचं वर्गीकरण,
आरक्षणाची लिमिट वाढवली पाहिजे पहिले, तर ती लिमिट वाढवणार आहे हे आमच्या मॅनिफेस्टोत आहे.
आता वर्गीकरणावर भूमिका काय? यावर आपल्याला ज्या दलित समाज विचारतोय तर त्याच्यावर आपली भूमिका काय? कारण की दलित समाजाने लोकसभेत आपल्याला याच विषयावर जे मत दिलं की हे संविधानाला वाचवणारी पार्टी आहे, काँग्रेस पार्टीने हेच म्हणून मत घेतले की संविधान वाचू. जेव्हा वर्गीकरणावर सुप्रीम कोर्ट निर्णय देतो तेव्हा काँग्रेसची भूमिका नेमकी काय असली पाहिजे, याच्या विरोधात आहे की समर्थनात आहे?
तर मला असं वाटते की संविधानाला धरून ज्या काही गोष्टी आहेत आणि तुम्ही मॅनिफेस्टो जर बरोबर वाचला तर तुम्हाला त्याच्यात वर्गीकरण करायचं की काय करायचं आणि काय नाही करायचं हे तुम्हाला लक्षात येईल. आणि ही जी भूमिका आहे ही पक्षावाल्यांची भूमिका आहे, माझी जी भूमिका आहे ती बाबासाहेबांच्या संविधानावाल्यांची भूमिका आहे.
नाही, आपण जेव्हा दलितांकडे जाता आणि मतं मागता तर तेव्हा त्यांना वर्गीकरणाचा आम्ही विरोधात आहोत की समर्थनात आहोत काय सांगून मत मागता?
आरक्षणच नाही राहणार तेव्हा वर्गीकरण करणार कशाचा?
तर आरक्षणात संपण्याची पहिली स्टेप वर्गीकरणाची आहे, तर काँग्रेसची भूमिका काय आहे तेच ते विचारतो आम्ही, काँग्रेसची भूमिका काय आहे?
तर मी काँग्रेसचा पहिला एक मुद्दा सांगतो. तुम्ही काँग्रेसची भूमिका काँग्रेसची भूमिका हे विचारत आहे, तर मी एका शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि माझं भाषण जर तुम्ही ऐकलं असेल ना, मी सेनेचा आहे, मी राष्ट्रवादीचा आहे, ना मी काँग्रेसचा आहे, मी या तिन्ही पक्षांचा नाही आहे. मग या तिन्ही पक्षांचा नाही, मी माझी भूमिका काय आहे, तर माझी भूमिका ही आहे की संविधानाला अभिप्रेत असून त्या आरक्षणाची लिमिट वाढवून प्रत्येक व्यक्तीला त्याचा न्याय अधिकार भेटला पाहिजे. जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, हा माझा विचार आहे. तो विचार काँग्रेस पक्षांनी घेतला म्हणून मी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा देतो आहे.